नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचा निकाल जाहीर. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी घेतला नांदेड तालुक्यातील मरळक येथील शाळेचा आढावा.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचा निकाल जाहीर झाला असून सेना भाजप राष्ट्रवादी युती प्रणित शेतकरी विकास पॅनलला सोळा जागा तर खासदार अशोक चव्हाण यांच्या किसान समृद्धी पॅनलला केवळ पाच जागा असा निकाल जाहीर झाला आहे.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून सेना भाजपा राष्ट्रवादी युती प्रणित शेतकरी विकास पॅनलला सोळा जागा, खासदार अशोक चव्हाण यांच्या किसान समृद्धी पॅनलला पाच जागा मिळाल्या आहेत. नांदेड जिल्हा बँक निवडणुकीत सेना भाजप राष्ट्रवादी युती शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. हदगाव येथील आमदार नागेश पाटील आष्टीकर, मुखेड येथे गंगाधर राठोड, बिलोली येथील माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, नायगाव येथे राजेश देशमुख, नांदेड येथील सुनील कदम, लोहा येथील आमदार प्रताप पाटील चिखलीकर, कंधार येथील प्रवीण पाटील चिखलीकर, किनवट येथील दिनकर दहिफळे, उमरी येथील बापूसाहेब गोरठेकर, बिगर शेती मतदारसंघातून दिलीप कंदकुर्ते, अनुसूचित जाती लक्ष्मण ठक्करवार, बिगर शेती वैयक्तिक मोहन पाटील टाकळीकर असे विजयी उमेदवारांची नावे आहेत. तर खासदार अशोकराव चव्हाण यांच्या किसान समृद्धी पॅनलचे विजयी उमेदवार देगलूर येथील अन्नपूर्णा देशमुख, भोकर येथील बाळासाहेब कदम, हिमायतनगर येथील शंकर शिंदे, मुदखेड येथील गोविंद शिंदे, अर्धापूर येथील केशव पाटील हे आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुले शाळेच्या प्रांगणात खेळत आहेत. मुलांचा एक ग्रुप शाळेच्या वर्गात बुद्धिबळ खेळत आहे. मुली टेबलवर ठेवलेली पुस्तके वाचत आहेत. शाळेतील प्रेरक मुलांकडून छोटी छोटी गणिते सोडवून घेत आहेत. हे चित्र आहे नांदेड तालुक्यातील मरळक शाळेच्या सुट्ट्यामध्ये सुरू असलेल्या आनंददायी शाळेस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांनी नांदेड तालुक्यातील मरळक येथील शाळेला भेट देऊन पाहणी केली तेव्हा हे चित्र पाहावयास मिळाले.
मुले शाळेच्या प्रांगणात खेळत आहेत. मुलांचा एक ग्रुप शाळेच्या वर्गात बुद्धिबळ खेळत आहे. मुली टेबलवर ठेवलेली पुस्तके वाचत आहेत. शाळेतील प्रेरक मुलांकडून छोटी छोटी गणिते सोडवून घेत आहेत. हे चित्र आहे नांदेड तालुक्यातील मरळक शाळेचे. सुट्ट्यामधील सुरू असलेल्या आनंददायी शाळेस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांनी नांदेड तालुक्यातील मरळक येथील शाळेला भेट देऊन पाहणी केली तेव्हा हे चित्र पाहावयास मिळाले. सर्व शाळांना उन्हाळ्याची सुट्टी असली तरी नांदेड जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमधून आनंददायी शाळा हा उपक्रम दिनांक एक मे दोन हजार पंधरा पासून सुरू आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी हा उपक्रम मुलांचे शिक्षणातील सातत्य टिकवणारा असल्याचे म्हटले आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले, आनंदराव गुंडले यांनी नांदेड तालुक्यातील मरळक बुद्रुक, मरळक खुर्द या शाळांना भेटी दिला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना कोणती पुस्तके वाचली, तुम्हाला काय बोध झाला, राष्ट्रपती कोण, समाजसुधारकांची नावे सांगा, स्वातंत्र्य लढ्यातील योद्ध्यांची नावे कोणती आदी प्रश्नांना विद्यार्थ्यांनी खडाखड उत्तरे दिली. यावेळी अध्यक्षा मंगलाताई गुंडले व आनंदराव गुंडले यांनी शिक्षकांना उद्देशून म्हटले, विद्यार्थ्यांचा पाया भक्कम करावा, तसेच इंग्रजीचे व्याकरण पक्के करावे व मुलांकडून दररोज शब्द पाठ करून घ्यावेत अशा स्वरूपाच्या सूचना त्यांनी मुख्याध्यापक व शिक्षकांना केल्या. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नरेंद्र मोदीकडून सुडाचे राजकारण, राहुल गांधींची टीका. भूकंपाने नेपाळच्या पर्यटनाला दहा अब्ज रुपयांचा फटका.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचा निकाल जाहीर. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी घेतला नांदेड तालुक्यातील मरळक येथील शाळेंचा आढावा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.